पंतप्रधानांच्या हस्ते पश्चिम बंगाल आणि बिहारमध्ये मेट्रोसह विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. दोन्ही राज्यांच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याची दिली ग्वाही. केवळ मतपेढीसाठी काँग्रेस आणि राजद घुसखोरांना पाठिंबा देत आहेत असा आरोप करत पंतप्रधानांनी दिले बिहारमध्ये लोकसांख्यिक सुधारणा अभियानाचे संकेत. केंद्र सरकारच्या योजनांचे लाभ जनतेपर्यंत पोहोचवायचे असतील तर अडथळा ठरणारं तृणमूल काँग्रेसचं सरकार हटवणं आवश्यक, कोलकाता इथल्या सभेत पंतप्रधानांचं आवाहन. बिहार मतदार यादी सुधारणा मोहिमेदरम्यान वगळल्या गेलेल्या मतदारांना अर्ज आणि इतर प्रक्रिया करण्यासाठी राजकीय पक्षांनी मदत करावी, सर्वोच्च न्यायालयानं दिले निर्देश. भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण करून त्यांना सोडून द्यावं आणि सर्वच राज्यांनी या समस्येबद्दल धोरण तयार करावं, सर्वोच्च न्यायालय. भारत लवकरच स्वदेशी इंजिनाचं पाचव्या पिढीचं लढाऊ विमान विकसित करेल, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला विश्वास. विकसित महाराष्ट्राच्या उद्दिष्टपूर्तीसाठी महिलांचा सहभाग महत्त्वाचा आणि त्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणार, महिला आयोगाच्या शक्तिसंवाद कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राजगडाच्या पायथ्याशी असलेला वेल्हे तालुका आता राजगड म्हणून ओळखला जाणार, छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ राज्य सरकारनं घेतला निर्णय. आज पिठोरी अमावास्या आणि बैलपोळा राज्यभरातल्या शेतकऱ्यांनी केला साजरा. मातृदिनानिमित्त मातृशक्तीला वंदन. आणि खाशाबा जाधव क्रीडा महाकुंभाचा मुंबईत विधान परिषद सभापतींच्या उपस्थितीत समारोप. क्रीडा स्पर्धांमधून देशी खेळांना विशेष प्रोत्साहन.